नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगर परिषदेकडून करवाढीचा निर्णय, त्यामुळे सटाणा शहरातील नागरिकांमध्ये असंतोष. सर्व पक्ष एकत्र येत पाच ऑगस्टला जन आंदोलन करणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. सटाणा नगर परिषदेकडून घेतलेल्या घरपट्टी व पाणीपट्टी वाढीच्या निर्णयानं संपूर्ण सटाणा शहरात प्रचंड असंतोष पसरलाय. काल सायंकाळी पंचवीस जुलै रोजी देव मामलेदार यशवंतराव महाराज मंदिरात सर्वपक्षीय बैठक संपन्न झाली. या बैठकीत आलेल्या नागरिकांनी करवाढीच्या विरोधात आपली प्रखर भूमिका व्यक्त करत या निर्णयाचा निषेध केला आहे. या करवाढी विरोधात पाच ऑगस्ट रोजी संपूर्ण सटाणा शहरातील सर्व पक्ष एकत्र येऊन एक जोरदार आंदोलन छेडणार आहेत. बैठकीला प्रत्येक वक्त्यानं या करवाढीच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहरातील वसाहतींमध्ये समस्या असताना करवाढीची घाई का, असाही प्रश्न यावेळेस उपस्थित करण्यात आला आहे. हे आंदोलन बुलंद करण्यासाठी सर्वपक्षीय नेते वार्डा वार्डात जाऊन चौकसभा घेणार असून नागरिकांना हरकती नोंदवण्यासाठी मार्गदर्शनही करणार आहेत. या बैठकीस मंगेश खैरनार, मंगेश भांबरे, श्रीधर कोठावदे, प्रशांत कोठावदे, दीपक जापानी, अनिल पाकळे, महेंद्र शर्मा, किशोर कदम, जगदीश मुंडावरे, शरद पवार, निखिल खैरनार, राजेंद्र सोनवणे आणि श्याम बगडानेसह सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सटाणा नगर परिषदेनं करवाढीच्या निर्णयावर योग्य निर्णय न घेतल्यास सटाणा शहरामध्ये लवकरच एक मोठं जन आंदोलन बघायला मिळेल. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.
जो कर अतिरिक्त झालेला आहे, तो कर सटाणा शहराच्या नागरिकांवर एक अन्यायकारक असा कर आहे. तर त्या करासाठी ते चतुर्वार्षिक कर वाढवण्यासाठी आपण जे संबंधित पक्षाचे काही शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व संघटनांच्या वतीने जी आज बैठक घेतली, तर त्या बैठकीतून मी आज सर्वानुमते असं सांगतो की त्या याच्यासाठी जे आंदोलन आपण करणार आहे, तर त्या आंदोलनाची तारीख पाच ऑगस्ट अशी ठरली आहे. पाच ऑगस्टला आपल्याला ते आंदोलन करायचं आहे आणि त्याच्यासाठी एक नियोजन बैठक एक ऑगस्ट रोजी ही देव मामलेदार यशवंतराव महाराज मंदिरात किती वाजता? सहा वाजता सायंकाळी पाच वाजता या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलंय. तरी आपण सर्वांनी सटाणा शहरातील नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून जो अन्याय सटाणा शहराच्या नागरिकांवर होतोय त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी या ठिकाणी यावं अशी सर्व सटाणा शहरवासियांना मी विनंती करतो. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.